पाच वर्षापासून महापालिकेवर प्रशासक आहेत. यंदा प्रशासकराजमधील शेवटचे वर्ष असल्याने प्रत्येक विभागाने नाविन्यपूर्ण कामे अर्थसंकल्पात समाविष्ट करण्यासाठी सादर करावेत, असे सांगत महापालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत अप्रत्यक्षरित्या महापालिका निवडणुकीचे संकेत दिलेत. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त तथा मुख्य लेखाधिकारी संतोष वाहुळे, उपायुक्त ॲडव्होकेट अपर्णा थेटे, राहुल सूर्यवंशी, कार्यकारी अभियंता के एम फालक यांच्यासह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. बैठकीच्या प्रारंभी मुख्यमंत्री यांच्या शंभर दिवस कार्यक्रमावर चर्चा झाली. ज्या विभागांना या मोहिमेत कामे सांगण्यात आली आहेत तसेच सोयीसुविधा देण्याच्या सूचना केल्या, त्या विभागांनी कामे पूर्ण करावी, नसता त्यांच्या सी आरमध्ये याबाबत नोंद करण्यात येणार असल्याचे संकेतही प्रशासक जी श्रीकांत यांनी दिले. तसेच दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प तयार करण्याचे काम महापालिकेने हाती घेतले. याबाबत विभाग प्रमुखांना पत्र देऊन त्यांच्या विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या विविध योजना आणि कामांसाठी लागणाऱ्या निधीची मागणी करण्यात आली आहे. एक मार्च रोजी अर्थसंकल्प सादर करण्याच्या अनुषंगाने तयारी केली जाते. यासाठी मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी रेकॉर्ड रूमच्या अद्ययावतीकरणाचाही आढावा घेण्यात आला. रेकॉर्ड रूममधील फायलींच्या वर्गीकरणानंतर एकशे बहात्तर टन रेकॉर्ड नष्ट करण्यात आला आहे.